पतिव्रता भूकी मरे पेडे.
महाविकास आघाडीच्या शिरपूरमध्ये प्रचाराची पातळी खालावली. प्रचार सभेत अश्लील भाषेचा वापर, महिला संतप्त. शिरपूर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीने आयोजित केलेल्या प्रचार सभेत महिला मोठ्या संख्येने उपस्थित असताना महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांकडून अश्लील भाषेचा वापर झाल्यामुळे स्थानिक महिलांनी पदाधिकाऱ्यांचा निषेध व्यक्त करून संताप व्यक्त केला आहे. शिरपूर विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार कॉम्रेड बुधा मला पावरा यांच्या प्रचारार्थ पाचकंदील परिसरात 11 नोव्हेंबर रोजी दुपारी जाहीर सभा आयोजित करण्यात आली. या सभेला महाविकास आघाडीचे कार्यकर्त्यांसह मोठ्या संख्येने महिलांनी हजेरी लावली होती. या सभेत भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राष्ट्रीय सचिव भालचंद्र कांगो हे देखील उपस्थित होते. या सभेत अनेक मान्यवरांनी अभ्यासपूर्ण भाषण केले. मात्र नंतर आलेल्या राष्ट्रवादीच्या एका पदाधिकाऱ्याची महिला समोर असताना जीभ घसरली, अश्लील भाषेचा वापर करत टीका केली. या घटनेबद्दल महिलांकडून निषेध करीत संताप व्यक्त करण्यात येत आहे. महिलांच्या निषेधामुळे महाविकास आघाडीवर प्रश्नचिन्ह उभा राहिला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या प्रचारात या घटनेचा परिणाम मतदारसंघात होण्याची शक्यतेने महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे.
रखेल झाली ही संसद, हवेली झाली. माझी व्यथा मांडू कुणापुढे, न्यायपालिका रंगीन झाली. आज परिस्थिती, आज तुम्ही सुखात आहात, उद्या जात्यात जाण्यापूर्वी आपण लढा उभारला पाहिजे. म्हणून एकत्र येऊन एकजुटीचा लढा जर लढायचा असेल तर आमचे उमेदवार, आघाडीचे उमेदवार आदरणीय बुधाभाऊ यांना प्रचंड मतांनी विजयी कराल. आणि शेवटचा एकच शब्द सांगतो, फळले रण चढे, रण चढे मर्दों के बेहाल, पतिव्रता भूकी मरे पेड़े खाए. त्यांना ठेचून काढायचे.